नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण PM किसान योजनेचा 16वा हप्ता किंवा नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2 हप्ते यापैकी एखादा हप्ता मिळाला नसेल किंवा एकही हप्ता मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, तुमचा आधार कार्ड घेऊन जा, 1 तासात तुमच्या खात्यात हप्ते जमा होऊन जातील. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल आधार कार्ड कुठे घेऊन जायचं आणि काय करायचं, तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. पहा, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांच्या PM किसान स्टेटसमध्ये या तिन्ही ठिकाणी ग्रीन टिक मार्क असेल त्यांना लगेच हप्ते पडून जातील आणि ज्याचं एखादं काम बाकी असेल त्याचे हप्ते पेंडिंगमध्ये असतील. तेव्हा मित्रांनो, हप्ते खात्यात जमा होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपलं आधार कार्ड घेऊन CSC केंद्रात जायचं आहे आणि यापैकी एखादं काम बाकी असेल ते लगेच करून घ्यायचं आहे. eKYC बाकी असेल तर ती करून घ्या, लँड सीडिंग बाकी असेल तर ती करून घ्या. तुमच्या खात्यामध्ये लगेच हप्ते येऊन जातील. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, या तिन्ही ठिकाणी तुमच्या स्टेटसमध्ये ग्रीन टिक मार्क असेल आणि तुम्हाला अजूनपर्यंत हप्ते मिळाले नसतील किंवा एखादा हप्ता मिळणे बाकी असेल तर तुम्हाला काहीच करण्याची आवश्यकता नाही, आज उद्या तो पण तुमच्या खात्यात येऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, एखादं काम तुमचं बाकी असेल तर CSC केंद्रात जाऊन करून घ्या किंवा सगळं ओके असेल तर काहीच करण्याची गरज नाही, आज उद्या हप्ते मिळून जातील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.